सामाजिक दबाव. नमस्कार मित्रांनो, Pain Ilkiller या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. लग्न कधी, नोकरी कुठे, एवढं शिकून काय उपयोग, अजून काही केलं नाहीस, हे प्रश्न तुझ्या कानात कधीतरी घोळतात का? सामाजिक दबाव म्हणजे एक आवाज जो सांगतो की तू अपुरा आहेस, पण खरं म्हणजे तू अगदी पुरेसा आहेस आणि समाजाला तू अपुराच राहावास अशी इच्छा असते. पण परमेश्वराने तुला अगदी पूर्ण बनवलेलं आहे. तुला मोजणाऱ्यांची मोजपट्टी फुट. समाज तुला एका साच्यात मापतोय, पण तू त्या साच्याचा भाग नाहीस. तुझी वेळ, तुझी गती, तुझं स्वप्न हे फक्त तुझंच आहे. इतरांच्या अपेक्षानुसार जगायला गेलं तर आयुष्य संपतं, पण समाधान नाही मिळत. स्वतःचं जीवन स्वतः ठरव. तू कोणासाठी जगतोयस? त्यांच्यासाठी जे तुला फक्त प्रश्न विचारतात, की स्वतःसाठी ज्याचं उत्तर फक्त तूच आहेस? सामाजिक अपेक्षा आल्या की एकच प्रश्न स्वतःला विचार, हे मला खरंच हवंय का? स्वतःच्या गतीने चालायला शिक. प्रत्येक फूल एकाच वेळी फुलत नाही, तसं प्रत्येक माणसाची वेळ आणि वाट वेगळी असते. आज तू समाजाच्या मापदंडापेक्षा वेगळा वाटतोस म्हणजे तू चुकीचा आहेस का? तर नाही, तू फक्त वेगळा आहेस. तू सगळ्यांपेक्षा वेगळा आहेस आणि हीच तुझी शक्ती. Pain Ilkiller यामध्ये काय सांगतो? समाज काय म्हणतो यापेक्षा तू स्वतःबद्दल स्वतःला काय सांगतोस हे जास्त महत्त्वाचं आहे. आपल्या मार्गावर चालणं म्हणजे बंडखोरी नाही, ती स्वतःच्या अस्तित्वाची कबुली आहे. तू स्वतःचं अस्तित्व आहे हे फक्त दाखवतोयस आणि मला विश्वास आहे की तू आयुष्यात खूप चांगलं काम करू शकतोस. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, प्रेरणादायी वाटला असेल किंवा काही शिकण्यासारखं मिळालं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.